ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. व्यक्तिमत्व विकासाबरोबरच राष्ट्राच्या विकासासाठी शिक्षण हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक असून शिक्षण या घटकावर विस्तृत आणि सविस्तर माहिती उपलब्ध असणं गरजेचं आहे. शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांचं प्रमाण, शिक्षणावर होणारा प्रत्येक कुटुंबाचा खर्च, विद्यार्थ्यांची शैक्षणिक गळती इत्यादींची माहिती सरकारी स्तरावर उपलब्ध असणं गरजेचं आहे. यालाच अनुसरून केंद्रीय सांख्यिकी कार्यालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या समाजार्थिक सर्वेक्षणाच्या 80व्या फेरीमधून ही माहिती संकलित केली जाणार असल्याचं प्रतिपादन राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय नागपूर विभागीय कार्यालयाचे उपमहासंचालक श्रीनिवास उपल्ला यांनी केलं. NSS समाजार्थिक सर्वेक्षण 80वी फेरी या संदर्भात एक दिवसीय क्षेत्रीय प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन आज राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय क्षेत्रीय कार्यालय सेमिनरी हिल्स नागपूर इथं करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. विद्यार्थी आणि प्रवाशांच्या सोयीसाठी लांब पल्ल्याच्या गाड्यासह जलद बस देवळी आगारात थांबवण्याच्या सूचना पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी परिवहन प्रशासनाला केल्या. वर्धा आगारात नव्या बस आल्या असून देवळी आणि पुलगाव आगारातही लवकरच नव्या बस दाखल होतील, असं पालकमंत्री म्हणाले. भारतीय संविधान वेळोवेळी काळाच्या कसोटीवर सिद्ध झालं असून यामुळे देश सुदृढ, स्थिर आणि एकजूट असल्याचं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत काल डॉ. आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्राद्वारे आयोजित पहिल्या आंबेडकर स्मारक व्याख्यानात ते बोलत होते. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नागपुरातील शेकडो वस्त्यांमध्ये काल त्यांना अभिवादन करण्यात आलं. अनेक बुद्धविहारातून धम्म रॅली काढून रॅलीत शेकडो महिला, पुरुष पांढरे वस्त्र परिधान करून आणि हातात निळा पंचशील ध्वज घेऊन बाबासाहेबांचा जयजयकार त्यांनी केला. याशिवाय विविध सामाजिक संस्था, संघटनांकडून महाप्रसादाचं वितरण देखील करण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 6 वरील नांदुरा गावाजवळ ट्रक आणि मध्य प्रदेश परिवहनची बस यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात 3 जण ठार तर 18 जण जखमी झाले असून जखमींना खामगाव आणि अकोला इथल्या रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलंय. आज सकाळी मध्य प्रदेश परिवहन मंडळाची बस खामगाव इथून प्रवासी घेऊन बरामपूरकडे जात असताना राष्ट्रीय महामार्ग 6 वरील नांदुरा गावाजवळ आमसरी फाट्याजवळ वीट वाहतूक करणाऱ्या ट्रकसोबत धडकल्यानं हा अपघात घडला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.